मी हे गौरी गणपतीसाठी वस्त्र घरीच तयार करतो. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिली आहे, तिकडे तुम्ही तिकडून तुम्ही ऑर्डर करू शकता. मेणबत्ती घेतली आहे, बारीक तुकडे दोन तीन असे तुकडे करून घेतलेत मेणबत्तीचे, एका मेणबत्तीचे. आणि आता ही मेणबत्ती आपण वितळून घ्यायची आहे. आणि इथे काही मी साहित्यसुद्धा घेतलं आहे. साजूक तूप घेतलेलं आहे, हे वनस्पती तूप घेतले, पाव वाटी घेतलेली आहे, हळद घेतली थोडीशी, थोडीशी लवंग आणि कापूर. लवंग लवंग कापूर आणि हळद. आपल्या घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी असेल तर ती शक्यतो राहणार नाही. आपण जर ह्या दिव्यामध्ये हे तिन्ही मिक्स केले तर आपल्या घरामध्ये चांगली ऊर्जा राहील. त्याच्याकरता हे तिन्ही आपण कापूर, लवंग आणि हळद दोन्ही आपण ह्याच्यामध्ये तुपामध्ये मिक्स करणार आहोत. त्याकरता आपल्या घरामध्ये छान मस्त वातावरण वातावरण तयार होतं. आता हे ह्याच्यामध्ये घालून घ्यायचे मेणबत्ती आणि वितळून घ्यायची आहे. पाहू शकतात, हे बघा मेणबत्ती वितळायला लागली आहे. आता मेणबत्ती सगळी वितळली गेली. आता ह्याच्यामध्ये मेणबत्ती दोरे आहेत ते काढून घ्यायचे आहेत, धागे ते. ह्याच्या खालती सांगायचं राहिलं, मी वाडग्यामध्ये खालती पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती एक पातेलं ठेवलं आहे बारीकसं. आणि ते लवंग, लवंग तुमच्या ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचं असं घालू शकतात, नाही घातलं तरी चालेल. पण लवंगनी काय होतं की आपल्या घरामध्ये छान अशी ऊर्जा तयार होते, छान असा सुगंध येतो दिव्याला जेव्हा तो जळतो तेव्हा. आणि आता ही लवंग मी घालून घेतलेली आहे ह्याच्यामध्ये. इथे घेतले वनस्पती तूप, तर वनस्पती तूप आणि हे मेणबत्ती मी ते दोन्हीही घेतलेलं आहे, कारण का त्याच्याने छान असा दिवा आपला थिक होईल आणि वन आपलं साधू तुपाने असं थोडंसं मऊ पडेल, त्याच्याकरता ही वनस्पती आणि हे मेणबत्ती छान दिवा आपला थिक होण्यासाठी साठी मी हे घेतलेलं आहे. तूप वितळलं आहे, आता ह्याच्यात घालून घेऊया साजूक तूप. आता ह्याच्यात घालत आहे हळद थोडीशी. आता ह्याच्यामध्ये आपण लवंग घातली ती नंतर काढून घ्यायची. लवंगचा तो फ्लेवर आहे ना तो तुपामध्ये उतरण्याकरता मी ह्याच्यामध्ये लवंग घातलेली आहे. आणि नंतर ह्यातली लवंग आहे काढून घ्यायची. आता ह्याच्यात घालून घ्यायचे कापूर. कापूर तुमच्या आवडीनुसार जास्ती कमी कसे घालायचे त्या हिशोबाने तुम्ही घालू शकता. आता माझ्या मोठ्या मोठ्या वड्या होत्या म्हणून मी थोडे कमी घेतलेत. तयार झालेले आहे. आता आपण ह्याला गार होऊन देऊया. एकदम गार पण नाही करायचं, थोडंसं कोमट गरम ठेवायचं आहे. जर एकदम गार केलं तर एकदम थिक होईल. आता हे तूप गार झालं आहे. आता ह्याच्यामध्ये ह्या मोड घेतले ते मी चॉकलेट मोड, आणि ह्याच्यामध्ये मी फुलवाती घालून घेतलेत. ते एक थोडं थोडं घालून घ्यायचं ह्याच्यात.
पाण्याची बाटल्याची मी झाकणं घेतली आहे आणि त्याच्यामध्ये मी हे सिल्वर फॉईलचे मी कागद घातलेला आहे आणि त्याच्यामध्ये ही अशी वात ठेवून घ्यायची आहे. तुमच्या जे काय बाटल्याचे झाकणं असतील त्याच्यामध्ये सुद्धा असे दिवे केले तर छान असे. आता ह्याच्यामध्ये हे आपण तूप घालून घेऊया. आता हे दिवे एकदम गार झाले पाहू शकता. आता ह्यातनं आपण असे काढून घेऊया, लगेच निघतात, छान झालं बा. ते एक एक ह्यातले काढून घ्यायचे. छान मस्त डिझाईन आली आहे, असं वाटतं की चॉकलेट आहे, पाहू शकतात मस्त आली आहे. आता ह्यातले एक एक सगळे काढून घ्यायचे. ते बर्फाच्या ट्रेमध्ये मी घातलेले आहेत. हे बघा, असं असं हलवून घ्यायचं आहे फक्त, निघतात ते सगळे. हे बघा इथं निघालंय, निघाला मस्त. झाकणात केलं होतं तोही आपण आता काढून घ्यायचा आहे. हा झाकणात केलेला. आता मी इथे दिवा घेतलाय, दिव्यामध्ये असा पटकन असं ठेवून तुम्हाला झटकन असा दिवा लावता येईल. गौरी गणपतीला किंवा कुठलं कार्यक्रम असेल, कधी तुमच्या तुम्हाला देवा देवाकडे दिवा लावायचा असेल, अगदी सोप्या पद्धतीत करून ठेवलं की वेळ पण लागत नाही, पटकन होतो दिवा लावून आणि बघा मस्त जळतोय. तुम्हाला पाहिजे असं दिव्यामध्ये तूप ओतलं आणि वरती फुलवात अशी लावली की मस्त अशी जळेल आणि जरा वेळ जरी जरी तुम्ही ठेवलं तरी ते ठीक होईल आणि छान कधीही तुम्ही लावू शकता तुम्ही तो दिवा. आणि आता गौरी गणपती आलेत जवळ, दिवाळी आली, नवरात्र आलेत आणि आणखी बारीक बारीक आपले सण असतातच, असे करून ठेवले तर मस्त झटकन पटकन लावायला होतो. आणि गणपतीमध्ये भरपूर आपल्याला गडबड असते आणि आधीच जर तुम्ही असे करून ठेवले तर वेळही लागणार नाही, काय नाही. आणि पटकन घेतला दिवा घेतला आणि पटकन लावले तुपाचा दिवा, हा वेळही पटकन कमी वेळेमध्ये पटकन लावला जातो.
हे तुपाचे फुलवाती तुम्ही बाहेर सुद्धा ठेवू शकतात, पाहिजे तर फ्रीजमध्ये पण ते पण ठेवू शकतात. जर तुम्ही लगेच वापरणार असाल तर बाहेर ठेवा आणि जर का तुम्हाला बराच दिवस टिकवायचे असेल तर मग फ्रीजमध्ये ठेवा.